नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. 20 वर्षीय तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. लाखांदूर तालुक्यातील घटना. एका युवकाने स्वतःच्याच राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना आज दिनांक 20 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग येथे उघडकीस आली. सुजल आनंदराव बनसोड, वय 20 वर्षे, राहणार विरली बुजुर्ग असे घटनेतील आत्महत्या करणाऱ्या युवकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार घटनेच्या दिवशी घटनेतील मृत सुजलची आई व बहीण सकाळीच बाहेरगावी नातेवाईकांकडे मयतीसाठी गेले होते. त्यामुळे घटनेच्या दिवशी सुजल घरी एकटाच होता. दरम्यान सायंकाळच्या सुमारास सुजलने स्वतःच्याच राहत्या घरातील स्वयंपाक खोलीतील लाकडी फाट्याला नेवारपट्टीने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची खळबळ उडाली. याची माहिती गावात पसरताच घटनास्थळी बघ्यांची एकच गर्दी झाली होती. दरम्यान या घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना मिळताच लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक आगासे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला आणि मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी लाखांदूर शवागारात पाठविले. या घटनेत मृतकाच्या मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. घटनेतील मृत सुजल हा अत्यंत मनमिळाऊ आणि निर्मळ स्वभावाचा असल्याने त्याच्या अकस्मात मृत्यूने गावात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. सुजलचे वडील गत काही वर्षापूर्वी मृत पावले होते. त्यामुळे लहान बहीण व आईचा सुजल हा एकमात्र आधार होता. मात्र त्याच्या मृत्यूनंतर आई व बहिणीचा आधार हरपला आहे.